खऱ्या अर्थानं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष झाल्यानंतर राज्य शासनाला शिफारस करणारे माझं पहिलं पत्र जे होतं ते बालविवाह आणि विधवा प्रथांच्या विरोधात होतं आणि म्हणून हिरवाडनं सुरू केलेला उपक्रम आपण काय असं म्हणतो की एका विचाराने काय होईल पण हिरवडच्या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच आणि उपसरपंच दोघी महिला दगडच होत्या आणि दोघींनी जो दो निर्णय घेतला तो ग्रामपंचायतीला मान्य करावा लागला पर्यावरण तो राज्याला मान्य करावा लागला आणि महाराष्ट्राच्या जनतेला मान्य करावा लागला त्याच्यामुळे मी कायम सांगते की एका विचारात सुद्धा इतकी मोठी प्रेरणा असते एक विचार जरी मांडला तरी वणवा पेटू शकतो आणि म्हणून खऱ्या अर्थाने असा पण वरणा हा चांगल्या विचारांचा असावा ह्या वनिया पेटवण्याची ताकद आपल्या सगळ्यांमध्येच आहे म्हणून हे सगळं करत असताना आपण मांडलेला विचार हा राज्य शासनापर्यंत जावा महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत जावा आणि त्यांना तो मान्य करावा ला लागा यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि म्हणून प्रत्येक ग्रामसभेमध्ये विशेष ठराव हवेत यासाठी राज्य महिला आयोगाच्या वतीनं ह्या संपूर्ण राज्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना पत्र पाठवलं जातं या निमित्तानं मला देखील आपल्याला आवर्जून सांगायचं ग्रामसभा मोठ्या प्रमाणात व्हाव्यात यामध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात असावा कारण की जिथे जिथे महिलांचा सहभाग असतो तिथे तिथे निर्णय प्रक्रिया ही पारदर्शकपणे पार पडते आणि म्हणूनच संविधान सभेमध्ये दोनशे त्र्याहत्तर पुरुष होते आणि या पुरुषांमध्ये पंधरा महिला होत्या या पंधरा महिलांनी जे जे विषय मांडले ते संविधान सभेला मान्य करावे लागले आणि म्हणूनच तेव्हापासून त्या संविधान सभेमधला एक विषय असा होता की त्यावेळेस मतदान होत असताना फक्त पतीचं नाव यायचं म्हणजे निलेश सुदान चाक्रमिश्रीचं नाव प्लस सुदन वन म्हणजे कोण त्यांचं नाव नाही महिलेचं कधीच नाव नसायचं त्या संविधान सभेमध्ये असा ठराव करण्यात आला आणि त्या महिलांनी असं सांगितलं की आमच्या महिला म्हणून आम्हाला देखील स्वतंत्र ओळख आहे तर मतदार यादीमध्ये सुद्धा आमच्या नावाचीच ओळख व्हावी आणि तेव्हापासून तो ठराव मान्य केला गेला आणि त्या ठरावानुसार म्हणजे सुदाम चाकणकर व प्लस वन हे एक काढलं गेलं आणि पुढं रुपाली निलेश चाकणकर अशी स्वतंत्र ओळख त्या महिलेला दिली गेली आणि तेव्हापासून तिने मनाचा ते हक्क बजावू शकले म्हणून मला आवर्जून सांगायचे की जुतं जुथं मेनवण्या प्रक्रियेमध्ये आपण आहोत पतीच्या निधनीनंतर दिन समान संपत्तीचा वाटा असेल किंवा त्या पुढे जाऊन ती आयुष्य जगत असताना येणाऱ्या अडचणी असतील यामध्ये तिची भूमिका काय असू शकते या मानणाऱ्या त्या दोनशे त्र्याहत्तर मधल्या पंधरा महिला होत्या आणि म्हणून मला अवर्जून सांगायचे चांद्रयान यशस्वी करणाऱ्या मध्ये महिलांचा सहभागही मोठ्या प्रमाणात होता आणि हा संविधान सभेबरोबरच ऑपरेशन सिंदूर सुद्धा हे यशस्वी करण्याची जबाबदारी या दोन महिलांवरती दिली गेली यासाठी मी आवर्जून सांगते की माझे पिरिज बांधव जे असते त्यांना असं वाटतं राज्य महिला आयोगाच्या कार्यक्रमाला बोललेलं पण महिलांच्या बाजूने बोलतोय तर समाजाची मानसिकता बदलण्यासाठी हा दृष्टिकोन आपला व्यापक असावा असं मला मनापासून वाटतं